नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna शहरातील एका घरातून सतरा लाख रुपयांची रोख रक्कम आणि चांदी चोरणाऱ्या चोरट्यांना कदीम जालना पोलिसांनी अवघ्या काही तासात बेड्या ठोकल्या आहे. या चोरट्यांच्या ताब्यातून शंभर टक्के मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं असून जिल्ह्यातील ही पहिलीच अशी कारवाई मानली जाते. जालना शहरातील नरेंद्र गुलाबशाह सावजी यांच्या घरात अकरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान ही चोरी झाली होती. त्यानंतर या प्रकरणात कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी अवघ्या काही तासातच चोरट्यांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्या ताब्यातून सतरा लाख शहात्तर हजार रुपये रोख आणि पाच किलो वजनाच्या चांदीच्या विटा असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात पोलिसांनी संशयित आरोपी अविनाश अंकुश वाघमारे आणि यशराज सतीश खांडेभराड यांना बेड्या ठोकल्या आहे. विशेष म्हणजे आरोपी हा सर्व मुद्देमाल घेऊन फरार होण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या आहे. त्यामुळे त्याचा पुढील प्रयत्न अयशस्वी ठरलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक श्री मोरे, पोलीस कर्मचारी बाबा गायकवाड, विलास राऊत, सदाशिव राठोड यांच्या पथकाने केली आहे.
काल बारा नोव्हेंबर रोजी कदीम जालना पोलीस स्टेशन येथे तक्रार प्राप्त झाली होती की शिवशक्ती मिल एरियामध्ये एक व्यापारी नरेंद्र गुलाबजी सावजी याच्या घरात दिवसात कोणीतरी चोरांनी साडेनऊ लाख कॅश, पाच किलो चांदी असा मोठा अ, सामान चोरी केलेला आहे. लगेच त्याची घटनाची गंभीरता पाहून त्याच्यामध्ये लक्ष दिला आणि सर्व आमचे कदीम जालना police station D Y S P Kulkarni साहेब, फॉरेन्सिकची टीम, एल सी बीची टीम त्याच्यामध्ये कामात लागली होती. पण सगळा घटनास्थळ बघून असा लक्षात येत होता की काही कोणी इनसाइडरचा याच्यामध्ये रोल असेल, कारण काही जास्त सामान अस्तव्यस्त नव्हता आणि चाबी काढली, द अलमारी उघडून चोरी केली आणि चाबी परत तिथेच ठेवली. तर त्या लिंकवर वर्कआउट करताना त्यामध्ये दोन आरोपी अविनाश अंकुश वाघमारे आणि यशराज सतीश खांडेभराड हे दोघे जालनाचे लोकलच आहे. या दोघाला अटक केलेला आहे आणि याच्याकडून शंभर टक्के मुद्देमाल सेम डे हस्तगत करण्यामध्ये पोलिसाला यश प्राप्त झालेलं आहे. याच्यामध्ये काय एकूण साडे सतरा सतरा लाख शहात्तर हजार किमतीचा टोटल हा मुद्देमाल आहे जो जप्त केलेला आहे.
हे चांगली आणि तत्पर कामगिरी केल्यामुळे, कारण त्या घरात लग्न होता आणि लग्नासाठी त्यांनी सगळा सामान वगैरे काढलेला होता, तर त्या फॅमिलीला चांगला रिलीफ भेटणार आहे. कोणी फॅमिली किंवा जवळचे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यावर पण आमची तपास आता पुढची सुरू आहे. ही कामगिरी करण्यासाठी P I Shri Shewale, P S I More, head constable Sada Rathod, Baba Gaikwad, Dilip Gaikwad, Sandeep Chavan, Mateen Shaikh, Imran Khan, Amjad Pathan, Dharampal Suradkar आणि महिला कर्मचारी शिवकन्या बोराडे या सर्वांनी याच्यामध्ये अतिशय चांगली कामगिरी करण्या याला योग्य तो रिवॉर्ड आम्ही देणार आहोत. Thank you.
आरोपी रेकॉर्डेड गुन्हेगार आहे की पहिल्यांदाच?
त्यामध्ये एका आरोपीवर एक आर्म्स ॲक्टचा केस आहे जुना, पण असे चोरीचे गुन्हे नाही आहे आणि पण या केसमध्ये शंभर टक्के त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि मुद्देमाल पण त्याच्याकडून रिकवर झाला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर अखेर शिवसेनेत दाखल झाले आहेत. उपमुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी जालन्यातील कार्यकर्ता मेळावा प्रसंगी शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आल्यावर अन्याय झाला असल्याचा आरोप करत जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी अखेर उद्धव ठाकरेंना रामराम ठोकलाय. बारा नोव्हेंबर रोजी त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी त्यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे. यावेळी व्यासपीठावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री प्रताप जाधव, आमदार अर्जुन खोतकर, आमदार हिकमत उढाण, जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, युवा सेना सचिव अभिमन्यू खोतकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रमुख आणि म्हणून माझ्या बूथ प्रमुखांना देखील मी सांगतो की तुमच्यात देखील स्पर्धा लागली पाहिजे. माझा बूथ सगळ्यात मजबूत, माझा बूथ सगळ्यात मजबूत, असं तुमच्यामध्ये देखील स्पर्धा लागली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने ती स्पर्धा या ठिकाणी अर्जुनराव आहेत, हिकमत उढाण आहेत, आमचे मंत्री महोदय प्रतापराव आहेत, सगळं व्यासपीठावर सगळे आमदार, मंत्री, जिल्हा प्रमुख, पदाधिकारी, महिला आघाडी सगळी आहे. आणि त्याच्यामध्ये आज भास्करराव आंबेकर पण आहेत. वहां पर लिखा है एकनाथ शिंदे नेक है, खोतकर आंबेकर एक है. ए तुमच्या हातूनचं जे काय आत-, अंदर की बात है. आणि मला तेव्हा समजलं एक एक माणूस मागं का ठेवलाय ह्याने. गनिमी काव्यामध्ये अर्जुनराव उस्ताद आहे.
आणि म्हणून बघा, विपरीत परिस्थितीमध्ये पण अर्जुनराव तुम्ही निवडून दिलं, तुम्ही सगळ्यांनी अर्जुनरावाला पस्तीस हजाराचं मताधिक्य देऊन, म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करायला आलोय, मनापासून आपल्या आभार मानायला आलोय. मला आठवतं एक वर्षापूर्वी मी इकडे आलो होतो, एक वर्षापूर्वी आलो होतो आणि एक वर्षानंतर तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय, तुमचे आभार मानायला आलोय. आणि व्यापारी लोकांना देखील धन्यवाद देतो की तुम्ही म्हणालात आज इथं सभा करायची. व्यापारी एक एक व्यापारी आपला ब्रँडिंग करत असतो, कोण उमेदवार.
भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गट सोडून आमचे दारं सगळ्यांसाठी खुले आहेत. सत्तेतील तीन पक्ष सोडले तर आम्ही निवडणुका एकत्रित लढण्यासंदर्भात सगळ्यांशी चर्चा करू, अशी माहिती ठाकरे सेनेचे अंबादास दानवे यांनी आज जालन्यात दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये महायुती बऱ्याच ठिकाणी युती करणार नाही, असा दावा देखील दानवे यांनी यावेळी केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाविकास आघाडीमध्ये लढण्याचा आमचा मानस आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जालन्यात आज ठाकरेंच्या सेनेची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर ते माध्यमांशी बोलत होते. भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गट सोडून आमचे दारं सगळ्यांसाठी खुले आहेत. सत्तेतील तीन पक्ष सोडले तर आम्ही निवडणुका एकत्रित लढण्यासंदर्भात सगळ्यांशी चर्चा करू, असं देखील दानवे यांनी म्हटलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये महायुती बऱ्याच ठिकाणी युती करणार नाही, असा दावा देखील दानवे यांनी केलाय. तसेच आम्ही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीने लढू आणि जिंकू, असा विश्वास व्यक्त करत शिवसेनेचे सूत्र मुंबईतील मातोश्री येथून हलतात, असं देखील दानवे म्हणाले आहेत. दरम्यान भारतीय जनता पार्टी आपल्या मित्रपक्षाला गिळत असते, अशी टीका देखील दानवे यांनी भाजपावर केली आहे.
आहे आहे परतूरला शिवसेना लढतीये, स्वतःचा नगराध्यक्ष म्हणून लढते शिवसेना. भोकरदनला आणि अंबडला आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर लढतोय. या ठिकाणी अशा पद्धतीने महाविकास आघाडी होते. परतूरला आमचा महाविकास आघाडी करण्याचा प्रयत्न आहे, परंतु नाही झाल्यास परतूरला आम्ही स्वबळावर लढू.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघ-
शिंदे साहेबांनी काल मंचावर म्हटले की भास्कर आंबेकर हे पहिले आमचेच काम करत होते पहिल्यापासून.
मी त्याच्याविषयी बोललो आधीच.
अ, विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला अ, पराभव पत्करावा लागला बऱ्याच ठिकाणी.
अ, साहेब, आंबेकरांनी दुसरा एक आरोप केलेला होता.
आगामी अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये चित्र कसं असू शकतं?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका याच्यात फरक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार नळावरच्या भांडणापासून दिवाबत्तीपर्यंत या सगळ्या विषयावर लढल्या जातात. स्थानिक स्तरावर वेगवेगळे गणितं असतात. यश अपयश हे मला वाटतं दोन वेगवेगळ्या बाजू आहेत, परंतु आम्ही ताकदीनं लढणार आहोत तेवढं नक्की.
जिल्हा प्रमुखाच्या निवडीचं काय आता?
पण जिंकणार आहोत तुम्ही हा विश्वास व्यक्त नाही केलाय.
जिंकणारच. हा,
जिल्हा प्रमुखाच्या निवडीचं काय आता?
अजून बारा तास पण नाही झाले जाऊन, त्याच्यामुळे चर्चा, विचार विनिमय सगळ्या ज्येष्ठ शिवसैनिकाशी, सगळे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांचा कल घेऊन मला असं वाटतं त्याच्याविषयी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब निर्णय घेतील.
साहेब, जिल्ह्यामध्ये जेव्हा पक्ष नेतृत्वाचा दौरा असायचा तेव्हा जिल्हा प्रमुखाला कळवलं जात नव्हतं आणि जालन्याची पक्ष संघटना दुसऱ्या शहरातून चालते असं आंबेकरांचं म्हणणं आहे.
नगर परिषद साधारण किती जागा आहेत?
मला त्याचा अर्थ नाही कळाला. उद्धवजींचा दौरा ज्या ज्या वेळेस होता मी स्वतः भास्कररावांना फोन केलेले. शिवसेनेत माझ्याकडे मराठवाड्याची जबाबदारी आहे. परवा उद्धवजींचा दौरा होता, मी स्वतः फोन केलेला. पंधरा दिवसापूर्वी दौरा होता, मी स्वतः फोन केलेला. आणि आत्ता परवाचा जो दौरा होता त्याचं कार्यक्षेत्र दौऱ्याचं महेश नळगे जे जिल्हा प्रमुख आहे त्यांच्या कार्यक्षेत्रात होता, तरी मी मान्य भास्करांना कळवलं होतं आणि भास्करराव त्या कार्यक्रमाला आले पण होते.
ते औरंगाबादहून सूत्र हलतात असं म्हटलं त्यांनी.
दुसऱ्या शहरातून संघटना चालते असं.
सगळे सूत्र औरंगाबाद.
मला माहिती नाही, चालत असेल तर मला माहिती नाही कुठून सूत्र हलतात हे मला माहिती नाही. शिवसेनेचं सूत्र मुंबईतून मातोश्री आणि शिवसेना भावातून हलतात एवढं मला माहिती आहे.
तर मुंबई महापालिकेत भाजपचं मिशन दीडशे सध्या सुरू आहे. म्हणजे कुठेतरी महायुतीतच मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेला ते आता सोबत घेतलं शहरातून चर्चा आहे.
हे पहा, भारतीय जनता पार्टी आपल्या प- मित्र पक्षाला गिळत असतो. दीडशे लढणार म्हणजे दीडशे लढला तर एकशे पन्नास लढत, एकशे पन्नास निवडून येतील का? तर मला नाही वाटत. दीडशे लढ जिंकायचे असेल तर तीनशे लढावं लागतील, तिथं जागा दोनशे सव्वीस आहे. मग शिंदे गट कुठं लढणार, अजितदादा कुठं लढणार? याचाच अर्थ यांना कोणालाही ते सोबत घेणार नाही. पण भारतीय जनता पार्टीचे या नुसत्या घोषणा असतात. सं जरा लोकसभेला चारशे पार मांडले होते, किती आले? सत्ता बनवता बनवता नाकीनऊ आले. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे दीडशे जे आहे याच्यातलं मला असं वाटतं समोरचं एक काढावं लागेल, एवढं पण निवडून येणार नाही. Thank you.
बरं, तुम्ही आघाडी म्हणून लढणार का
चालेल,
Thank you.
Mumbai महापालिका?
मला वाटतं आता जालन्याचं बोलू नका.
जालना जिल्ह्यातील नालंदा बुद्धविहार नागेवाडी येथे भारताच्या संविधान दिनानिमित्त सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य जागतिक बौद्ध धम्म परिषद आणि भिक्खू संघास चिवरदान महासंघदान सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेत पूज्य भंते अंगुलीमाल शाक्य पुत्र महास्थिवर यांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक, सांस्कृतिक आदी सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे संविधान वाचन आणि धम्मध्वज फडकवणे, जागतिक बौद्ध धम्म परिषद, आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खू महासंघाचे प्रवचन, भिक्खू शिवलीच्या थेरो समारंभानिमित्त भिक्खू संघास चिवरदान आणि महासंघदान सोहळा, रक्तदान शिबिर, भव्य मुस्लिम नाग बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना, पुस्तक प्रकाशन सोहळा, भिक्खू शिवली शाक्यपुत्र यांचा थेरोपदाचा समारंभ, नालंदा धम्मज्ञान स्पर्धा परीक्षेचे बक्षीस वितरण अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं.
मी भंते शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र, जालना. आज पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार बांधवांना या ठिकाणी असं सांगितलं की नालंदा बुद्धविहार जिल्हा जालना आयोजित अखिल भारतीय भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये भव्य अशी जागतिक बौद्ध धम्म परिषद आम्ही येत्या संविधान दिनांक संविधान दिनी दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी साडेपाच पर्यंत घेणार आहोत. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती अध्यक्ष म्हणून भदंत सरणानंदजी लाभणार आहेत. प्रमुख मार्ग मार्गदर्शक म्हणून देखील या ठिकाणी भदंत ज्ञान विशुद्धी लाभणार आहेत. त्याचबरोबर अनेक भिक्खू आणि उपस्थित मान्यवरांची देखील या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी राजकीय, सामाजिक, त्याचबरोबर प्रशासकीय स्तर देखील उपस्थित राहणार आहे. आणि या कार्यक्रमाचं औचित्य म्हणजे या कार्यक्रमादरम्यान भगवान बुद्धाची मुचलिंद नागरूपी बुद्ध मूर्ती देखील प्रतिष्ठापना होणार आहे. माझा पुस्तक प्रकाशन सोहळा होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र मास्तर यांची जयंती देखील साजरी केली जाणार आहे. रक्तदान शिबिराचे देखील आयोजन होणार आहे. आणि त्याचबरोबर माझा दहा वर्ष झाल्यामुळं भिक्षू जीवनामध्ये थेरो पदाचा समारंभ देखील होणार आहे. आणि नालंदा धम्मज्ञान स्पर्धा परीक्षा आयोजित जी झाली होती तिचं बक्षीस वितरण देखील या येत्या सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनी होणार आहे. तर आपण सर्वांनी जालना जिल्ह्याच्या वतीने लाखोच्या संख्येने उपस्थिती या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि या कार्यक्रमादरम्यान समाप्ती दरम्यान भिक्खू संघाला चिवरदान आणि महासंघदान सोहळा देखील होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून माननीय आनंदराज आंबेडकर साहेब हे देखील आपल्याला लाभणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या शेवटी सांगता प्रसंगी ठरावाचं देखील वाचन होणार आहे. आणि या ठरावामध्ये मोतीबाग तलावामध्ये बुद्धमूर्ती प्रतिष्ठित व्हावी आणि त्याचबरोबर माझं देखील जिल्ह्याच्या वतीने शिफारस म्हणून त्रिपिटक ट्रान्सलेशन होताना पाली टू मराठी त्यामध्ये जिल्ह्याच्या वतीने माझं देखील एक रिकमेंडेशन जिल्हा वतीने जाणार आहे. असे काही दोन चार ठराव आहे ते आपल्या संविधान दिनी प्रकट वाचन होतील. अशा पद्धतीचे सकाळी वा सकाळी नऊ वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच पर्यंत जागतिक बौद्ध धम्म परिषद नालंदा बुद्धविहार येथे होत आहे. आणि याचा आयोजक वर्ग म्हणून संयोजक वर्ग म्हणून संपूर्ण जालना जिल्हा समस्त सकल जालना जिल्ह्यातील बौद्ध उपासक उपासिका याचं नियोजन करत आहेत. आणि नालंदा बुद्धविहार निमंत्रक आणि नियोजक आहे याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. आपण हजारोच्या लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावं असं मी सर्वांना जाहीर नम्र आवाहन करतो आहे. भिक्खू शिवली शाक्यपुत्र थेरो.
जालन्यात राष्ट्रवादीच्या एका नेत्यावर पुतण्याने गंभीर आरोप केले असून खोट्या गुन्ह्यात गोवल्याची माहिती देखील दिली आहे. शिवाय या नेत्याने आरक्षित जागेवर कॉम्प्लेक्स बांधले असून त्याबाबतची तक्रार आपण महानगरपालिकेकडे केली असल्याचा दावा देखील केला आहे. नंदकिशोर जांगडे असं आरोप झालेल्या नेत्याचं नाव असून ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी आहेत. तर आरोप करणाऱ्या त्यांच्या पुतण्याचं नाव तरुण जांगडे असं आहे. त्यांच्यात गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू असून आज अखेर पत्रकार परिषद घेत तरुण जांगडे यांनी चुलता असलेला नेता आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर विविध आरोप केले आहे. पाहुयात काय आरोप आहेत.
अ, तरुण जी, आपने आंदोलन का इशारा दिया दिया हुआ है, क्या मसला है और अभी आंदोलन कैसा रहेगा आगे?
मसला सर ऐसा है कि सतीश कदम इनके नाम से झूठी तकरार मेरे खिलाफ कदीम जालना पुलिस स्टेशन में हुई. तकरारदार सतीश कदम पुलिस स्टेशन में हाजिर नहीं थे जब तकरार हो रही थी. अर्जुन देवासे जो तकरार में साक्षीदार है, इनका भी बोलना है कि सी सी टी वी कैमरे चेक करो, हम वहाँ नहीं थे. इस पूरी घटना की सी सी टी वी अपना कैमरे की रिकॉर्डिंग मैंने आपको ऑलरेडी मीडिया को हैंडओवर कर कर चुका हूँ. मैं उसके बाद जब नोपानी सर को प्रत्यक्ष जाकर मिला हूँ, नोपानी सर ने इसकी इन्वेस्टिगेशन करते पी आई साहब से बात करेंगे ऐसा बोले थे, लेकिन अभी तक तो मुझे तो कुछ वहाँ से रिवर्ट कुछ आया नहीं. उसके तत्पश्चात ये आज की पत्रकार परिषद लेने के पहले मैं महानिरीक्षक साहब को एक औरंगाबाद अपने छत्रपति संभाजीनगर में एक निवेदन देकर आया. तो वहाँ पर भी अगर वहाँ से भी अगर चौकसी नहीं होती है तो फिर अंतकाल मुझे लोकतंत्र मार्ग से मुझे जाना ही पड़ेगा फिर उस उस मार्ग पर. और दूसरा, मैं आज की जो प्रेस कॉन्फ्रेंस हुई इसमें नंदकिशोर जांगड़े, मनोज जांगड़े, विवेक जांगड़े, चेतन जांगड़े, लखन जांगड़े, कपिल जांगड़े, ये लोग गुंडे हैं. इनका जो पास्ट रिकॉर्ड, जो गुंडा गुंडा प्रवृत्ति के जो पास्ट रिकॉर्ड है, कदीम जालना पुलिस स्टेशन में जो गुने दाखिल है इनके खिलाफ, का सदर बाजार पुलिस स्टेशन में एक जो गुने दाखिल है, ये इनके खिलाफ जितने भी गुने गुने दाखिल है, आज के पत्रकार परिषद में मैंने इन सबके डॉक्यूमेंट पत्रकार आपको हैंड ओवर किया है. इसके साथ ही साथ एक कन्हैया रुक्मणी जी का मार्केट बोल के इनका एक बेकायदेशीर मार्केट है, आरक्षण क्रमांक इक्यावन, जालना नगरी के अंदर जो आरक्षण क्रमांक इक्यावन है उसके ऊपर जालना अपना कन्हैया रुक्मणी मार्केट बनाया हुआ है, वो बेकायदेशीर है. और उसके सामने एक सरकारी रोड है बारह मीटर का सर्विस रोड, वो सरकारी रोड पे ये लोग बेनामी पैसा कमा रहे हैं साहब. पिछले पाँच साल में कम से कम वो दोनों का दुकानों का और इसका मिला के कम से कम एक कोटी के ऊपर इनका व्यवहार चला गया है, अगर आप मिनिमम से मिनिमम व्यवहार भी पकड़ेंगे तो. मैं बार बार जिला अधिकारी कार्यालय, महानगर पालिका में कंप्लेंट कर चुका हूँ. ये लोग अभी अपने जो नंदकिशोर जांगड़े, इसका पॉलिटिकल प्रेशर इतना है कि कोई ये किसी को काम करने नहीं दे रहा है, ना पुलिस डिपार्टमेंट काम करने दे रहा है, ना महानगर पालिका काम करने दे रहा है. महावितरण कंपनी में मेरे न जाने कितने महीने से कंप्लेंट पेंडिंग है. संजय घाने साहब को कितने बार मैं मिल के आया, लेकिन आज तक वो उसका इलाज नहीं हुआ कंप्लेंट का. इस वजह से मुझे ये ये मार्ग पे मजबूरी से चलना पड़ा. इस वजह से आज की पत्रकार परिषद लिया मैंने.
क्या आंदोलन क्या करने वाला है?
अब जो भी है, अब समझा महानिरीक्षक साहब ने बगैर उसमें इसमें इंटरेस्ट नहीं लिए तो जो भी लोकतंत्र मार्ग से उपोषण वगैरह जो भी बन सका वो करेंगे. और एक जैसे कि मैंने पहले भी इनके खिलाफ नवजीवन हॉस्पिटल का जैसा प्रकरण हुआ था, और एक एक सौ छप्पन तीन की कार्रवाई करेंगे कि इनके इन्वेस्टिगेशन होना जरूरी है. जब आ, ये सतीश कदम हाजिर ही नहीं है तो उनके सी डी आर लोकेशन निकलने ही चाहिए. टावर लोकेशन एक्चुअली जो भी है दूध का दूध और पानी का पानी ये कर देगा. सी डी आर लोकेशन इनके निकलनी चाहिए, ये बहुत ज़रूरी है. तरुण नरेंद्र कुमार जांगड़े.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पी ओ एस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.